लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान विरोधी पक्षांचं ऐक्य दाखवण्यासाठी रविवारी India आघाडीची उलगुलान सभा झारखंडमधील रांची येथे आयोजित करण्यात आली होती. मात्र ही सभा विरोधी पक्षांच्या ऐक्यापेक्षा India आघाडीतील घटक पक्षामधील हाणामारीमुळेच अधिक चर्चेत आली. या सभेमध्ये झारखंडमधील चतरा लोकसभा मतदारसंघातील के.एन. त्रिपाठी यांच्या उमेदवारीवरून आरजेडी आणि काँग्रेसचे समर्थक आमने सामने आले. त्यानंतर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली. तसेच खुर्च्यांची फेकाफेकी आणि धक्काबुक्कीमध्ये काही कार्यकर्ते जखमी झाले. चतरा लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसने के.एन. त्रिपाठी यांना उमेदवारी दिली आहे. मात्र त्यांच्या उमेदवारीला सभेदरम्यान आरजेडीच्या कार्यकर्त्यांनी विरोध करण्यास सुरुवात केली. हळूहळू प्रकरण हाणामारीपर्यंत पोहोचले. तसेच दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांवर खुर्च्या फेकण्यास सुरुवात केली. एकमेकांना लाठ्याकाठ्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. या हाणामारीत काँग्रेस उमेदवाराच्या भावाच्या डोक्याला दुखापत झाली. तसेच इतर 3 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान एकीकडे कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी सुरू असताना दुसरीकडे मंचावरून India आघाडीच्या नेत्यांची भाषणं मात्र सुरू होती. या सभेमध्ये झारखंडचे मुख्यमंत्री चंपाई सोरेन, सपाचे प्रमुख अखिलेश यादव, आरजेडीचे नेते तेजस्वी यादव, हेमंत सोरेन यांची पत्नी कल्पना सोरेन, अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल, पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान आदी नेत्यांनी यावेळी भाषणे दिली. दरम्यान काँग्रेसचे उमेदवार के.एन. त्रिपाठी यांच्या विरोधात काँग्रेसच्या कार्यालयात खूप नाराजी दिसून आली. त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. या घटनेवरून भाजप नेते बिरंची नारायण यांनी India आघाडीला टोला लगावला. सिनेमा येण्यापूर्वीच ट्रेलर प्रसिद्ध झाला आहे. या आघाडीचं चरित्र लोकांनी पाहिलं आहे. त्यात सगळे विदूषक भरलेले आहेत. या आघाडीच्या माध्यमातून झारखंडमधील जनतेचं कल्याण होणार नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.